त्यांच्या सुरक्षेत सुद्धा वाढ करण्यात आलेली आहे.
संजय शिरसाट असं म्हणतायत संजय
तर पुढे पुन्हा त्यांच्या विरोधात आक्रमक भूमिका अशी त्यांची राहणार आहे.
हे पहा, आता शिवसैनिकाचं आंदोलन ठरवून होत नसतं. शिवसैनिक उत्स्फूर्तपणे आंदोलन करत असतात. ज्या दिवशी सुरक्षा किती वाढवायची, नीलम गोऱ्हे नीलमताईंची वाढवा, शिवसैनिक आंदोलन करणार, शिवसैनिक सोडणार नाही असं मला तरी वाटतं.
संजय शिरसाट असं म्हणतात की बाळासाहेब असं होता असं होते तेव्हा असं काही होत नव्हतं, परंतु आता आपण पाहिलं की संभाजीनगरमध्ये तिकीट देताना देखील असेच प्रकार घडलेले आहेत. संभाजीनगरमध्ये थेट त्यांनी आरोप केला.
मला असं वाटतं संजय शिरसाट यांनी या मुंबईत बहात्तरव्या मजल्यावर घर घेतलेलं आहे. संभाजीनगरात बावीस हजार स्क्वेअर फीटवर त्यांचा राजमहल आहे. त्यांच्याकडे सगळ्या गाड्या दोन दोन तीन तीन कोटीच्या आहे, डिफेंडर वगैरे, मला तर किमती माहिती नाही. त्या सगळ्या कुठून जमा केल्या आधी सगळं सांगावं बरं का, कुठून जमा केल्या एवढं सांगावं. जे संजय शिरसाट स्वतः गुत्तेदारी करतात त्यांच्या घरचे फोटो दाखवतो मग, किती जेसीबी उभे, किती हे उभे, कोणाच्या नावावर करतात, कशासाठी उभे तुमच्या घरात जेसीबी, तुमच्या घरात रोड रोलर कशासाठी उभे, तुमच्या घरात क्रेन कशाला उभे आहे? माझ्याकडे सगळे फोटो आहेत त्याचे. मला वाटतं तोंड उघडायला लावू नका एवढंच मी सांगतो.